मार्केटमधील असे पांढऱ्या डिझाईनचे माठ किंवा लाल गुळगुळीत माठ किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे माठ घेण्यापेक्षा असे काळे किंवा लाल रंगाचे पूर्ण मातीचे माठ विकत घ्यावेत. अशा डिझाईनच्या किंवा एकदम गुळगुळीत प्लेन शायनी माठ जे असतात त्यामध्ये बनवताना केमिकल वापरलेले असते. म्हणून माठ घेताना लाल मातीचा किंवा काळ्या मातीचा असा साधा माठ घ्यावा. याच्यामध्ये पाणी जास्त थंड होते. माठ घेताना असा खड्याने किंवा हाताने वाजवून बघावा. असा टणटण आवाज आला की माठ व्यवस्थित आहे असं समजावं आणि माठाला धबधब असा आवाज आला तर माठाला कुठेतरी क्रॅक आहे असं समजावे. हा माठ स्वच्छ पाण्याने एकदा धुवून पाण्याने गच्च भरून ठेवलेला आहे. पडू नये किंवा लुडकू नये म्हणून बादलीत ठेवलेला आहे. आतल्या बाजूने मी तो माठ दाखवते. पूर्णपणे हँडमेड हा माठ आहे आणि त्यामुळे हा सच्छिद्र माठ आहे, त्यामुळे यातील पाणी खूपच थंड होते. 24 तासानंतर दुसऱ्या दिवशी माठातलं पूर्ण पाणी काढून दुसऱ्या बादलीत ठेवलेलं आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नारळाच्या चोथ्याने आपल्याला हा माठ घासून घ्यायचा आहे. माठ घासण्यासाठी तारेचा किंवा साबणाचा इथं आपल्याला वापर करायचा नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नारळाच्या चोथ्याने किंवा प्लास्टिक स्क्रबरने आपल्याला हा माठ पूर्णपणे घासून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूने इथे माठ घासून झालेला आहे. हा माठ पाण्याने धुतल्यानंतर कट्ट्यावर तुम्ही बघू शकता माठाचे जे काळे पाणी आहे ते निघत आहे. असे जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला माठ हा 2 ते 3 वेळा व्यवस्थित घासायचा आहे. ज्याप्रमाणे माठ आपण बाहेरच्या बाजूने घासला त्याचप्रमाणे हा माठ आता आतल्या बाजूने सुद्धा आपल्याला घासून घ्यायचा आहे. जे माठ ग्लेझिंगचे किंवा शायनी किंवा अगदी चकचकीत असतात त्या माठाचे असे लाल किंवा काळे पाणी निघत नाही. म्हणूनच माठ घेताना असा सच्छिद्र लाल किंवा काळ्या मातीचा माठ घ्यावा. या माठातले पाणी बाकीच्या माठाच्या तुलनेत जास्त थंडगार होते. आतून सुद्धा माठ घासल्यानंतर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माठातलं आतलं काळं पाणी सुद्धा निघत आहे. केमिकल वापरून बनवलेल्या माठाचे असे पाणी निघत नाही. अशा तऱ्हेनं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आतून आणि बाहेरून 2 ते 3 वेळा माठ व्यवस्थित घासून घ्यायचा आणि जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत हा माठ घासून घ्यायचा. मी हा माठ आतून 3 वेळा आणि बाहेरून 3 वेळा नारळाच्या चोथ्याने स्वच्छ घासून स्वच्छ धुवून क्लीन केलेला आहे आणि परत 24 तासासाठी हा माठ पाण्याने भरून ठेवलेला आहे. माठाची निघालेली माती बेसिनमध्ये तुम्ही बघू शकता. इथं पाण्याने माठ व्यवस्थित भरलेला आहे आणि 24 तासासाठी परत एकदा आपण ठेवणार आहे. माठ घासून 24 तासासाठी परत एकदा पाणी भरून ठेवल्यामुळे नंतर माठातल्या पाण्याला कधी कुठलाच वास येत नाही. माठ पाण्याने भरल्यानंतर मी माठ जवळून दाखवते.
माठ किती सच्छिद्र आहे हे तुम्हालाही लक्षात येईल. माठ व्यवस्थित पाणी पाझरत आहे. आता 24 तासानंतर परत बघूया. लाल मातीच्या माठापेक्षा काळ्या मातीच्या माठातले पाणी अतिशय थंडगार होते. दुसऱ्या दिवशी बघूया, माठातले पाणी बरेचसे कमी झालेले आहे. बरेचसे पाणी पाझरलेले आहे. हे पाणी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं पातेल्यात एका काढलेले आहे. पातेल्यातल्या पाण्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल, माठातले पाणी एकदम क्लीन आहे. कुठंही काळं पाणी दिसत नाही, याचा अर्थ आपला माठ व्यवस्थित क्लीन झालेला आहे. परत एकदा मी माठ आतून आणि बाहेरून क्लीन केलेला आहे, स्वच्छ केलेला आहे आणि पाणी भरून ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपण पिऊ शकतो. इथं माझा माठाचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. परत लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.